एम एस आर डी सीला दीड महिना झालं लेटर दिलेलं आहे, त्याचं आणखी उत्तर मिळालेलं नाही.
पण रौप्य महोत्सव वर्षामध्ये सुद्धा आठ महिने झाले ते सांस्कृतिक बंद आहे.
जय भारत. Jagruti News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, पुण्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन विस्तारीकरणाचा जो आंदोलन आज झालं, त्या आंदोलनाला हजारो अनुयायी रस्त्यावरती उतरले होते. सर्व पक्ष संघटना आपले राजकीय मतभेद हेवेदावे विसरून एकत्रितपणे आले होते. त्यांनी अक्षरशः दहा दिवस सर्व राजकीय पक्षांनी संघटनांनी पुण्यामध्ये जागृती करण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी बैठका घेतल्या. रात्रीचे बारा बारा वाजेपर्यंत ह्या बैठका चाललेल्या आहेत आणि ह्या बैठकांच्या जे आपल्याला यश जे आहे ते आज आंदोलनामध्ये आपल्याला मिळालेलं आहे. संपूर्ण कलेक्टर ऑफिसच्या समोर जो परिसर होता तो पूर्णपणे आंबेडकरमय झाला होता आणि त्याचं जे श्रेय आहे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन विस्तारीकरण समितीला जातं. आणि ही समितीचे जे लोक आहेत, जी पडद्यामागचे जे लोक आहेत, खरं तर मेन समितीमधले अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव आणि ती समितीच आपण बघतोय एकंदरीत की आम्हीच काहीतरी आहोत हे दाखवायचा प्रयत्न करत असतात, परंतु ही समिती जी आहे आम्ही कोणी नाही, समाज म्हणजे आम्ही आहोत हे सांगणारी ही समिती आहे. या समितीचे अध्यक्ष माझ्यासोबत आहेत विजय सरवदे. सरवदे साहेब, बघा तुम्ही या समितीचे अध्यक्ष आहात. खरं तर कुठल्याही पक्षाचा संघटनेचा अध्यक्ष म्हटला की तो हातात माईक घेऊन की म्हणा किंवा मी या समितीचा अध्यक्ष आहे असं वगैरे म्हणून म्हणून ते आपली प्रसिद्धी करताना जास्त बघतो आपण. तुम्ही मात्र एवढं मोठं आंदोलन झालं, हजारो लोक या आंदोलनामध्ये सहभागी झाले, सर्व पक्ष संघटना एकत्रित आल्या, हे सर्व एकत्रित येऊन आंदोलन झालं तरी तुम्ही मात्र कुठे दिसला नाहीत, स्टेजवर दिसला नाहीत ना कुठे मीडिया समोर दिसला नाहीत. काय सांगाल त्याबद्दल?
अध्यक्ष या नात्याने आम्ही कुठं काम केलं नाही. या ठिकाणी आम्ही जी समिती स्थापन केली ही एक आमचा एक उद्देश होता की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृती समिती जी स्थापन केली ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ते भवन आहे. या ठिकाणी शेजारी असलेली जागा आठ हजार नऊशे स्क्वेअर फुटाची जागा ही आपल्याला कसल्याही परिस्थितीत मिळवायची. आम्ही ज्या ठिकाणी आम्ही ज्या ज्यावेळेस माहिती आहे अधिकारात गेलो आणि विविध प्रकारचे महानगरपालिका, त्यानंतर मामलेदार कचेरी या ठिकाणी जेव्हा माहिती मिळवण्यास सुरुवात केली, त्याच्या अगोदर दत्ताजी जाधव जे आमचे जे ते सहकारी आहे, आमचे गुरुजे आणि जे संग्राम साळवी आहेत त्यांनी या ठिकाणी तो लढा चालूच होता. त्यानंतर मी साधारण ऑगस्टमध्ये जॉईन झालो आणि त्यानंतर जे काय काम का कागदपत्र कमी होते त्यामध्ये आम्ही ॲडिशनल ती का मिळवण्याचा प्रयत्न केला. त्या ॲडिशनल का कागदपत्रामध्ये आम्हाला ज्यावेळेस आम्ही मा मामलेदार कचेरीमध्ये गेलो, मामलेदार कचेरीमध्ये सात मालमत्तेचा उतारा काढला पंचवीस दहाला, तर त्यावेळेस आम्हाला असं आढळून आलं की त्या ती ठिकाणची जागा जो आमचा जो लढा ती जागा एका बिल्डरला गेली.
त्यानंतर आमची हालचाल चालू झाली आणि जोरातपैकी हालचाल झाली. संग्राम साळवी सर आहेत आणि दत्ताजी जाधव यांचे जे मित्र परिवार होते, त्यांच्या साळव्यांचे जे मित्र होते बनसोडे साहेब, आणि त्यांच्या थ्रू आम्ही हायकोर्टाचा आता आम्हाला एक पर्याय होता आणि हायकोर्टात आम्ही त्याप्रमाणे ती तयारी केली होती. हायकोर्टाने आम्ही जवळजवळ अशा परिस्थिती आलो की आम्ही पिटिशन टाक टाकणार होतो, परंतु आम्ही इथं आल्यानंतर आमचे जे सहकारी दहा ते बारा लोक यांच्यामध्ये आम्ही विचार विनिमय केला की आपल्याला हायकोर्टात जाणं आवश्यक आहे का आपल्याला जग पब्लिकमध्ये जाणं आवश्यक आहे. त्यावेळेस आमच्या असे निदर्शन आलं की आपल्याला पब्लिकमध्ये जास्तीत जास्त जाणं, कारण आपलं एकट्याने जाणं हा हा प्रश्न हा सर्व समाजाचा आहे, म्हणून आम्ही पब्लिकमध्ये जाण्याचा विचार केला. त्या पद्धतीने आम्ही अनेक लोकांना भेटी गाठी घेतल्या, अनेकांचे काही लोकांचे पॉझिटिव्ह आले, काही लोकांचे निगेटिव्ह उत्तर आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन आहे याला पंचवीसावे वर्ष हे होत आहे. दोन हजार दोन हजारला जी स्थापन झाली, नऊ चार दोन हजारला ज्यावेळेस त्या तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली होती आणि ते उद्घाटन झालं होतं त्या सांस्कृतिक त्या सांस्कृतिक भवनला आज पंचवीस मध्ये ते रौप्य महोत्सवाचे, पण रौप्य महोत्सव वर्षामध्ये सुद्धा आठ महिने झाले ते सांस्कृतिक बंद आहे. लोकांची मागणी आहे की बाबा ते चालू करा, तरी देखील काय प्रशासनाने महानगरपालिकेने काही का दुरुस्तीच्या नावाखाली ती बंद पाडली. आमची जागा जी आहे आंबेडकर भवन चारशे सहा सर्वे नंबर मध्ये आहे आणि ते चारशे दोन चारशे तीन ही संपूर्ण जागा डीपी प्लॅन मध्ये जायची शक्यता आहे. तर आमच्या निदर्शनाला आलं की कधी बी ती महानगरपालिका किंवा प्रशासन हे उडू शकतं, असं कोणा असा भरोसा देऊ शकत नाही, कारण अनेक घटना घडलेल्या आहे. नागपूरमध्ये सुद्धा अशी घटना घडली की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवन सुद्धा पाडलं होतं, त्यावेळेस जनतेने उठाव केला आणि जनतेने मग मुख्यमंत्र्यांना हे केलं, दबाव टाकून ते मिळवलेले. त्याच पद्धतीचं या पुण्या शहरात बी असं होण्याची शक्यता आहे, असं आम्ही शैलेश चव्हाण यांना सुद्धा पटवून सांगितलं, सर्वांना पटवून सांगितलं, शैलेश चव्हाणला हे पटलं आणि त्यांच्या टीमने जे आज मेहनत घेतली, खरं तर आम्ही त्यांचे आभारीच आहे या आमचे सांस्कृतिक समिती.
साधारणपणे दोन हजार एकवीसच्या दरम्यानची गोष्ट आहे. माझे सहकारी दत्ता जाधव हे माझ्या मी व्यवस्थापक असलेल्या पंचशील हॉस्पिटलमध्ये आले होते. त्या दरम्यानच्या काळात त्यांनी मला भवनाबद्दलची माहिती दिली होती. भवनामध्ये चाललेला गैरव्यवहार, भवनामध्ये विद्यार्थ्यांची होणारी ससे होलपट, त्यांचे प्रॉब्लेम्स याबद्दल देखील ते बोलत असायचे. आणि मुख्यत्वे करून त्यांनी जे सांगितलं की भवनाच्या लगतची जी आठ हजार नऊशे स्क्वेअर मीटरची जागा आहे ती जागा भवनासाठी माननीय मुख्यमंत्री विलासरावजी देशमुख यांनी ती दिली होती. पण त्या काळात देखील ते काही झालं नाही. त्यानंतर साधारणपणे म्हणे दोन हजार सोळाच्या दरम्यान रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष माननीय आठवले साहेब यांनी देखील प्रयत्न केले होते आणि त्यांच्या प्रयत्नाला यश देखील आलं होतं. तत्कालीन मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फड फडणवीसजी यांनी ह्या भवनासाठी ती जागा देण्यात यावी असा शेरा देखील त्यांच्या पत्रावर लिहिलेला आहे. परंतु त्या दरम्यानच्या काळात कॅन्सर रुग्णालयाचा प्रश्न उपस्थित करून इतर समाजा इतर मंडळींनी किंवा ससून हॉस्पिटलमधील डीन यांनी कॅन्सरसाठी आम्हाला ती जागा हवी असे असं सांगितलं. त्यावेळेस सर्व रिपब्लिकन कार्यकर्ते आणि आपले समाज बांधव यांनी निर्णय घेतला की ठीक आहे की बाबासाहेबांच्या नावाने जर एखादं कॅन्सर हॉस्पिटल होत असेल आणि ते आपल्याच लोकांसाठी उपयोगी येणार आहे, समाजासाठी उपयोगी होणार आहे, तर मग काही हरकत नाही. आणि मग थोडासा रिपब्लिकन जन रिपब्लिकन जनतेने थोडा प्रयत्न कमी केला आणि शांत राहिले. परंतु अचानकपणे दोन हजार चोवीसच्या सप्टेंबर ऑक्टोबर महिन्याच्या दरम्यान सदर जागा ही प्रायव्हेट बिल्डरला देण्यात आली. प्रायव्हेट बिल्डरला जागा देण्यात आली हे कसं शक्य आहे? मग यावर आमचं आणखी लक्ष गेलं आणि आतापर्यंत आम्ही जे काही कागदपत्र माहितीच्या अधिकारात मिळवली होती त्यानुसार आम्हाला समजलं की अरे ही जी जागा होती पी डब्ल्यू डीची जागा, त्यानंतर ती जागा त्यांनी एम एस आर डी सीला दिलेली आहे आणि त्यामध्ये जे काही अटी आणि शर्ती आहेत ह्या पूर्णपणे वेगळ्या आहेत, तरी देखील प्रायव्हेट बिल्डरला जागा देतात, म्हणजेच तो झोन चेंज केला जातोय. जे झोन म्हणजे कोणता झोन होता, सार्वजनिक झोनचे रूपांतर त्यांनी प्रायव्हेट झोनमध्ये केले आणि एखाद्या प्रायव्हेट व्यक्तीला सरकारी जमीन देऊन त्याची प्रगती साधायची हे आश्चर्याची गोष्ट वाटत होती की समाजासाठी ही जागा द्यायला पाहिजे. त्यांच्या कोणत्याही शेड्यूलमध्ये पी डब्ल्यू डीच्या शेड्यूलमध्ये कुठेही असं लिहिलेलं नव्हतं की ही जागा प्रायव्हेट व्यक्तीला देण्यात येईल, परंतु यांनी हा प्रायव्हेट झोन प्रायव्हेट झोनमध्ये रूपांतर केल्यानंतर ते आम्हाला माहितीच्या अधिकारातनं समजलं. मग आम्ही ठरवलं की आता ह्या जागेसाठी प्रयत्न केले केलेच पाहिजेत. मग आम्ही स्थानिक समाजकारणी, राजकारणी इतर सर्व व्यक्तींना भेटलो, समाजातील उच्च पदस्थांना पण भेटलो. त्यानंतर आम्ही पुणे महानगरपालिका, M S R D C आणि पी डब्ल्यू डी या तिन्ही ठिकाणी जाऊन आलो. हे आमच्या कमिटीतले सगळे मेंबर जायचो आम्ही. मुंबई, नंतर पुण्यातली पुणे महानगरपालिका यांच्या ऑफिसेस सारखं जाऊन जाऊन अधिकारातून काही मिळतंय का ते पाहत होतो, परंतु कुठं काही थांगपत्ता लागू देत नव्हते.
आमचं आजही आमचा एक माहितीच्या अधिकारातला एम एस आर डी सीला दीड महिना झालं लेटर दिलेलं आहे, त्याचं आणखी उत्तर मिळालेलं नाही. उडवाउडवीची उत्तर मिळत आहेत, पण ते ते जर पाहिलं तर त्याच्यामध्ये देखील आम्हाला आणखी काहीतरी नवीन सा-, सापडू शकतं. तर अशा पद्धतीने काम चालू होतं. आणि मग आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे शैलेशजी चव्हाण यांच्याशी चर्चा झाली माझी. तीन दिवस कंटिन्यू आमची मीटिंग चालली होती, काय करायचं. आम्ही म्हटलं आम्ही तुम्हाला आमच्या समितीचा निमंत्रक बनवणार आहोत. निमंत्रक पद दिल्यानंतर तुम्ही इतर पक्षांना घेऊन आपल्यासाठी काहीतरी सामाजिक या भवनाच्या विस्तारीकरणाबाबत सामाजिक लढा द्यायचं ठरलं. आणि अक्षरशः आठ ते दहा दिवसाच्या काळातच या पक्ष संघटनांनी इतका इतका व्यवस्थितपणे हा विषय हाताळला. आणि आजचं रूप तुम्ही पाहताय की आजची जी काही तीन ते चार हजार लोकांची गर्दी आपल्या सभेला आली आणि त्याची दखल जिल्हाधिकाऱ्यांनी घेतली आणि त्यांनी जे काही तोंडी आश्वासन दिलंय संविधान भवन करण्याचं, तशा प्रकारची ऑर्डर, लिखित स्वरूपाची ऑर्डर मिळावी.
आज खरंच एक गोष्ट चांगली घडली आहे की जी मंडळी फक्त राजकीय हेतू किंवा राजकीय काही गोष्टी ह्या गोष्टींसाठी एकत्र येत होती, पण आज ते तसं राहिलं नाहीये. कारण हे विषय एकच होता आणि तो होता बाबासाहेब आंबेडकरांचा सांस्कृतिक भवनाचा, आणि त्यासाठी आम्ही सगळे एकत्र आलो. सगळ्यांनी भरपूर काम केलं. अठ्ठावीस तारखेपर्यंत, सात तारखेपर्यंत या सात ते आठ दिवसामध्ये ज्या पद्धतीने या मुलांनी, या सगळ्याच मुलांनी, सगळ्या संघटनेतल्या मुलांनी, सगळ्या कार्यकर्त्यांनी, सगळ्या नेत्यांनी ज्या पद्धतीने हे काम केलं, ओतप्रोतपणे काम केलं आणि त्याचा तो दिवस आहे आज हा सात. आणि हीच लोकं तुम्हाला आज दिसलेली आहे. बस मला एवढंच सांगायचं आहे तुम्हाला.
प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या लढा असतो, त्यामुळे कायदेशीर लढा जो काही द्यायचा असतो तो बुद्धिजीवी लढा आम्ही लोक देतो. आणि बुद्धिजीवी लढा देत असताना काही पेपर्स मिळणं गरजेचं असतं. होऊन जाता कामा नये, मी ह्या मताचा आहे. आणि बाबासाहेबांनी सांगितलं आपले ध्येय निश्चित करा. आणि ध्येय निश्चित करत असताना सांस्कृतिक भवन ही ज्ञानाची जागा आहे. पुणे करार या ठिकाणी झालाय. माणसाला माणूस बघण्याचं, जगण्याचं साधन पुणे कराराच्या माध्यमातून समाजाला मिळालं होतं आणि त्याची जागरूकता ठेवणं हे आपलं कर्तव्य आहे.